चावी पण गेली, पावर पण गेली आणि उमेदवारी पण गेली. आता फक्त किचन मध्ये भांडी घासत बस. एवढंच करू शकतोय आता तुला, तेवढंच करावं लागणार आहे.
How many mosquitoes?
Mosquito टाळ्याच वाजवू शकतो, टाळ्याच वाजवू शकतो.
झाली हवा टाईट झाली.
आता टाळ्याच वाजवू, सगळ्यांना विचारत बस फक्त, किती मच्छर, किती मच्छर, किती टाळ्या आणि किती वेळा डोळे मारतोय.
इंग्लिश आहे, इंग्लिश आहे ते, इंग्लिश आहे, मराठी नाही, इंग्लिश आहे. नाही येत, नाही येत वाटतं, नाही येत.
अगं बाई, इंग्लिश. अरे तुझ्यापेक्षा जास्त शिकली आहे, कळलं का? शहाणपणा नको शिकवू मला. तू मास्टर्स करते, तुझ्यासारखं नाहीये. शिक्षणावर तर जाऊ नको. तुझ्या काकाने शिक्षणाचा खेळ नाही काढलाय, पर्सनॅलिटीचा खेळ आहे.
काकांवर कशाला जाते?
शिक्षणावर कशाला गेलास?
जाऊ शिक्षणावर गेलो मी.
कोण कशावर गेलास तू?
तू काकांवर गेलो मी तुझं.
इंग्लिशवर. इंग्लिशवर कशाला गेलास? तुझ्यापेक्षा धडाची इंग्लिश बोलू शकते, कळलं ना?
हं?
एवढंच कर आता, तेच राहिलंय. चावी पण गेली, उमेदवारी पण गेली, आता पण ढोल वाजवत. चावी पण गेली, पावर पण गेली आणि उमेदवारी पण गेली. आता फक्त किचन मध्ये भांडी घासत बस. एवढंच करू शकतोय आता तुला, तेवढंच.